तर मग गाईज, आता आमचा व्हिडिओचं शूटिंग होणार आहे. आता रील अपलोड करायची, त्यामुळे आता बघू शकता आमचं बी टी एस शूट करणार आहे आता. तर तुम्ही रिॲक्शन बघा आणि या ब्लॉगला जास्तीत जास्त सपोर्ट करा. तर चला मग आता बघू आपला लाईव्ह शूटिंग कशी करतो आम्ही ते. चला मग, खूप मजा येणार आहे, पण जरा बघून टाका. बघू शकता आमची शूटिंगसाठी असलेली गँग इथे. आणि चला मग गाईज, आता शूटिंग चालू होणार आहे, तर मग बघा आमची मज्जा मस्ती. आता हे बोलते दिसतोय का? दिसतेत ना गाईज? काय रे, बघून नाही चालतंय का तुला?
काय मी फोन करतो ना माझ्या भावाला. काय मॅट मॅट मॅटर
काय
मॅटर करते का तुला? थांब, माझ्या भावाला फोन करतो ना.
बोलव इथंच आहे मी, इथंच आहे. काय जास्त वाढलंय का?
मॅटर काय थांब ना, माझ्या भावाला बोलवतो ना मी.
जास्त वाढलंय का? बोलव, इथंच आहे मी.
हा थांब.
बोलव, लगेच बोलव,
हॅलो,
लवकर बोलव ना.
अरे थांब ना मग, थांब ना. कुठे रे? या.
ए थांब थांब, असता नाही, आधीपासून बघा.
या. हा, थांब ना, भावाला बोलवतो ना माया.
काय बोलव, इथंच आहे, इथंच आहे.
हा थांब ना, पाच मिनिटं थांब ना, मग कॉल ना.
काय हा, चल पाच मिनिटं दिलं, चल लवकर कॉल कर, लवकर कर.
हॅलो, कुठे आहे रे?
काय वेळ नाही आता, लवकर.
तोच बोलत नाही काय, मी
दादा दादा तू नाही मध्ये असं जवळ अजून नाही. किती वेळ झाला?
येतोय, थांब ना मग.
आहे का तुझा बाई?
आयला दोन पुढचा दोन मिनिटातच खेळायचं होतं.
ये ना आता, आता बरोबर आहे.
त्याला असं करायचंय का?
हा हा.
त्याला असं करायला लावायचं का?
तू बोला, तू बोला काय रे, तुझ्या बाईला थंडी वाजले काय? अजून एवढा वेळ काय करू आलाय?
उंड्या काय रे बाई, या
हा. काय ना? काय रे चिकणे?
एक शब्द बोलायचा.
याला काय सांग.
साडी ऊपर करू क्या?
तसं नव्हतं बोलायचं तू.
होय, मला मारतो आला.
अय, तुम्ही जरा जवळ थांबा, लय लांब लांब.
बरोबर आहे ना आता काय?
हा बोलतोय ह्या अँगलने घे, ह्या अँगलने घेतलं तर कॅमेऱ्यात बसत नाही.
ए, किती ओढणी नीट करले रे.
फक्त हा अँगल.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे, असू द्या.
अय, तुम्हाला माहिती का मूवी काढायला किती वेळा कट करावा लागतो?
ए, हिंदी मराठी मिक्स आहे.
हा.
तोडके मोडके ते. तू त्याच्या व्हिडिओ बघत नाही वाटत.
तुझ्या बाईला आधीच थंडी वाजले, त्याला एक दापडी तर एक दिली तर त्याची थंडी जायची.
हा, मला मार झाला काय सांग.
थंडी.
ए, थंडी कुठं वाजली? हे काय?
बंदर.
अरे बाबा, त्या वर नाही घातला मी, थंडी नाही.
कुठे आम्ही शिवी देते.
चालत येईल.
बंद कर ना.
गुड्ड्याला असं चालत यायला पाहिजे.
असं चालत आहे ना कुठे तू? कुठे गेला? इथं राहणं उभा एवढा ला दहा कसं उभा राहतो, डायलॉग संपला घेतो.
पूर्ण ओढणी चेंज करायला लागेल पहिल्यापासून.
नाही ना, ते काय वेळ नको ना, तसं नाही ना.
हा नाही रे, तुमच्या ओढणी गेले नाही का आधी?
नाही ना, ते अगोदर जायले.
तू ह्या लादीच्या पुढं आणि तर तू ह्या लादीच्या पुढं जाऊ नको, कारण की तेवढीच येते ह्या अँगल जरा.
Yes sir.
थांबा ना, मावशी आल्या. मावशी येते, बसव राहिले तो. मागं पण एक.
हा, नाही बस आता ते नाही पुढच्या बाकीचं.
अजून घ्यायचं. पळायचं.
नाही, तो पुढचा नाही बोलायचा आता. ते सीन, हा गुड्ड्याचा सीन आता.
परत का?
हा, आता गुड्ड्या नीट ऍक्टिंग कर. सांगितलं त्यांनी गुड्ड्याला, सांगितलं त्याला, सांगून येईल एक.
त्याला चालता येईल.
फोटो ये ना इकडं एवढं.
गुड्या.
गले
आवरा सांगा कवर टाइमपास नाही
पाव.
सांग ना पटकन.
करतो.
काय?
सांग ना. ब्लॅकबेरी.
तुम्ही असं करशील
असा असा
इकडं बघ, करून दाखव,
असा काय नाही पदर का फिरत.
हे बघ, आला का असं?
करून दाखव ना.
क्या रे चिकनी, क्या बोल रहा है? असंच ना?
कसं काय डायलॉग काय तुझे?
क्या बोल रहा है का?
मोठा तुक तुक
हिंदीत बोलला, मराठीत बोलला, कसा बोलला चालेल.
असाच आहे ना.
हिंदीतच बोल, हिंदीतच बोल होता.
हाँ, असं. क्या रे चिकनी, क्या बोल रहा है?
काय रे, काय बोलतोय?
आओ क्या आओ.
हा.
आधी असं घालून हात फिरा.
असा.
ओके,
क्या रे चिकनी.
क्या रे चिकनी, क्या बोल रहे हैं?
या बारीक पोराला आओ की आओ ब्लॅकबेरी.
आओ क्या आओ.
ऍक्टिंग कर आता.
या काय ब्लॅकबेरी आहे ना.
बोल ना तू आता.
तू बोल ना, तुला बोलायचे कष्ट घे ना फक्त.
ऍक्टिंग करून दाखव इथं पहिले एक टाइम.
ऍक्टिंग करून दाखव.
तो ऍक्टिंग नाही.
हसू नको. तो एकच शूटिंग झाली की तिला लाज जाईल माहिती.
हा.
तुम्हाला डायरेक्ट तुझ्यापासून झालं.
माझ्यापासून बोल.
हा?
हा.
तुझंच कॅप्चर करायचं. अरे बोल ना.
व्हिडिओ ना काढू.
नाही ना, टॉर्च पकडले फक्त.
काय बोलली? नाही, चिकण्याच्या जागी काय वेगळा होता ना
हे बघ, हे बघ.
ब्लॅकबेरी.
ब्लॅकबेरी.
क्या चिकनी?
नाही नाही, आता काय?
हा, आऊ आऊ क्या आऊ.
हा हा.
हा.
त्या तान्याचे पाय चालले.
टोपी नको घालू.
अरे नको ना.
टोपी सेव काढून ठेव.
थंडी दिसते.
अरे
आधीच नको सांगायला, आधीपासून टोपी आले मग मध्येच.
नाही तर टोपी उलटी घाल.
पण तो त्याला या सीन मध्ये होतो, दुसऱ्या सीन मध्ये नाहीच आहे.
ए, टोपी उलटी घाल इकडे.
ए जाऊ दे, तू ब्लॅकबेरी बोलतो.
हा, अशी करा बस.
ए, लाईट चालू करा.
हा, राहू दे अशी कर.
नाही, जाऊ दे.
जाऊ जाऊ चल.
चिकन दिसतोय तर दिसतोय.
याचं बोल.
कर ना.
इथं काय नाही ना, फक्त बोल ना.
बोल ना तू, यारी प्रॅक्टिस आहे इथं.
अरे बोल ना.
अरे थांब, चिकने जागा आहे इथे.
ब्लॅकबेरी.
ब्लॅकबेरी अरे तसं नाही, ते असं करता नाही.
मग चिकना तर चिकनच कर.
ब्लॅकबेरी असं आहे.
कधी बोल मी ब्लॅकबेरी असं?
ए तू लवकर बोल, कसं बोल.
हे इथं असा.
ए, अरे एवढा बोल नको,
सॉरी.
अरे बाय गेली नाही करायची.
लवकर बोल.
बायासारखं करायचं कुठं
कंबर हालवून का
आओ क्या आओ.
अरे
अरे मग असा ते नाही, मी असाच बोललो ना.
हा बरोबर.
इकडं.
अरे असा पहिला
असं असं कर.
हा, मग असा ते ना.
न- अरे नाही, तो पहिला आओ क्या आओ का याला असं आहे, तिसरं असा असा करायचा आणि मग
पहिले असा क्या रे चिकने असं कर पहिले.
आधी असं कर, क्या रे चिकने, मग नंतर आऊ की आऊ असं कर.
हा.
आता
हा धार धार लागतात.
हम्म.
देवा,
कर आता.
ए गौरव,
हे कोणी खाली.
आता
अरे चिकने आओ क्या आओ.
जरा जवळ आहे ना.
जवळ आहे.
मग
कमराव घ्या काय करा आता.
आवर ना. ए बी, एवढा तरी जवळ आला पाहिजे.
कर कर प्रॅक्टिस प्रॅक्टिस कर मला लवकर ला- ए, स- कर लवकर, आता कंटाळा आला मला.
हा मुलगाच आहे, मुलगी नाही आवडत.
या उलटा ठेवायला लागत होता रे, काय ते.
क्या रे चिकने.
आता आला, गुड, आता नीट कर आता बाबा, लय टाइम झाला.
क्या रे चिकने आओ क्या आओ.
असं नको.
हा, बरोबर बरोबर.
असं
कन्फ्युज मध्ये जरा, कन्फ्युज मध्ये, कन्फ्युज मध्ये. हा
चॉकलेट चॉकलेट आला.
स्ट्रॉंग.
ए ए, तो भाई कधी येतोय? कवापासून आलाय?
हा थांब ना, पाच मिनिटं थांब ना, काम नाही काय.
ए वेळ नाही मला, ते एक थापडावून दिल पुढच्या विषय वेळ करतो ते.
हा हा थांब ना, येतोय ना, थांब ना, दोन मिनिटं आणतोय का.
अरे मी यालाच बोललेलो की अरे चिकने.
कळला
काय रे, काय झाला?
हा काय झाला म्हणजे? ए याला काय सांग का?
काय रे?
आहे तो भाई.
हा.
हा?
अरे त्याला आधीच थंडी वाजले काय, एक तापड टाकली तर जाईल बरोबर.
क्या रे चिकने आओ क्या आओ. हा हा हा.
अरे त्याला आधीच थंडी वाजले काय, एक तापट टाकली तर जाईल. बरोबर आहे, आता एकदम परफेक्ट.
कॅमेरा.
चला मग गाईज, झाली आमची शूटिंग. शूटिंगसाठी कशी आमची फनी कमेंट वगैरे काय असेल तर करून टाका आणि आमच्या या ब्लॉगसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून टाका.
दिसतोय का? दिसतोय ब्लॉगर दिसतोय.
दिसतंय का? हे पाय, एवढे सारे यांनी आमच्या या व्हिडिओसाठी एफर्ट घेतले, सगळ्यांचे धन्यवाद.
ए, काढ ना.